जामनेर पोलीस स्थानकावर जमावाकडून तुफान दगडफेक, पोलीस निरीक्षक शिंदे यांच्यासह 10 ते 12 पोलीस जखमी. जामनेर तालुक्यातील एका 6 वर्षीय बालिकेवर एका नराधमाने अत्याचार करून तिचा खून केल्याची धक्कादायक घटना 9 दिवसापूर्वी घडली होती. या घटनेतील नराधम आरोपी सुभाष पुंजाजी भिल्ल हा फरार झालेला होता. त्याला गुरुवारी दिनांक 20 जून रोजी पोलिसांनी शिताफीने भुसावळ तालुक्यातील तापी नदीजवळ ताब्यात घेऊन त्याला अटक केली. नराधमाला अटक झाल्याची माहिती जामनेर शहरात पसरताच मोठा जमाव एकत्र आला. त्यांनी महामार्ग रोखून धरत चौकामध्ये टायर आणि दुचाकीची जाळपोळ करून या घटनेचा निषेध केला आहे. तसेच नराधम आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करीत त्या ठिकाणी टायर जाळले आणि महामार्ग रोखला. जामनेर पोलीस स्टेशनवर हल्लाबोल करत प्रचंड तोडफोड केली. यात पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्यासह 10 ते 12 पोलीस जखमी झाल्याची माहिती समोर येते. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी लाठीचार्ज केलाय. या या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक कविता नेरकर, DYSP Dhananjay Yerule यांनी जामनेर येथे येऊन घटनेची माहिती घेतली व जखमी पोलिसांना उपचारासाठी जळगाव उपरुग्णालयात पाठवण्यात आले. त्याचबरोबर परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी मोठा फौजफाटा देखील जामनेर शहरामध्ये तैनात करण्यात आला असून रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी तणावाचं वातावरण होतं.